लहानपणी आमच्या शाळेमध्ये मराठीत प्रश्न असायचे, पूर्ण धडा वाचला, कोणी कोणाला सांगितले. तसं लोकशाही खतरे में कोण कोणाला सांगतंय? उद्धवजी सांगतायत. उद्धवजींचा नागरिक शास्त्राशी संबंध आहे? उद्धवजींचा इतिहासाची पुस्तकाशी काही लेणं आहे? बरं, आम्ही टीका केली तर राग येतो. मग या चर्चेला या, भाषणाला या, समोर या, पण त्या भाषणामध्ये एक वाक्य मात्र नक्की बोलू नका, कारण आम्ही विचारलेलं नाही, आमच्या मनात शंका तर बिलकुल नाही आहे. नारायणराव मला कधी कळतच नाही, प्रत्येक भाषणामध्ये उभे राहतात आणि कोणी विचारलं नसताना सांगतात आम्ही मर्दांची पार्टी, आम्ही मर्दांची पार्टी, आम्ही मर्दांची पार्टी. अरे शंका कोणाला? आम्ही नाही विचारलं. ते बोलायचं नाही, बाकी प्रश्नाची उत्तरं करायची. राणेसाहेब जाऊ देव, ते खूप वरिष्ठ आहेत, आमच्यासारखी लोक तयार आहे, आमच्यासारखी लोक तयार आहेत. सांगतात 5 कामं दाखवा. त्या दिवशी तर कळस केला उद्धवजींनी, त्यांनी सांगितलं की नरेंद्र मोदी सरकारने केलेली 5 कामं सांगावीत. आणि प्रश्न कुठून केला? नाशिकवरनं निघाले मुंबईला, त्याच्या अगोदर सोलापूरवरनं निघाले मुंबईला, आणि प्रश्न केला सोलापूर मुंबई नाशिक मुंबई जाताना वंदे भारत ट्रेनमध्ये बसून. आईला कमाल झाली, वंदे भारत ट्रेनमध्ये बसून मोदी सरकारने केलेलं एक काम दाखवा म्हणे. मग आता आम्ही म्हटलं तुमच्या बुडाखाली काय जळतंय? म्हणणार नाही आम्ही असं कोणाला. कशाचा कशाला थांगपत्ता नाही, काही काही संबंध नाही. तुम्ही भारत आणि भारताची निवडणूक याच्यावर बोलताय ना, मग अखंड भारत, एक भारत आणि एक संविधान. बरं, मी हे का सांगतोय, तुम्ही म्हणाल आमच्या जिल्ह्यात येऊन तुम्ही संविधानाबद्दल सांगताय, भारताचा विषय सांगताय. अरे देश अखंड असला, संविधान मजबूत असलं तर तुमचे अधिकार राहणार आहेत, तर तुम्हाला तुमच्या योग्यतेचं, आवश्यकतेचं, अधिकाराचं मिळणार आहे. मग एक देश एक संविधान ही कल्पना बाबासाहेबांची. मग त्या कल्पनेत तुम्ही ज्यांच्याशी मैत्री केली त्या काँग्रेसने एका देशामध्ये 2 संविधान, 2 निशान, 2 प्रधान आणि 2 झेंडे, काश्मीरला वेगळा, काश्मीरमध्ये आमच्या अनुसूचित जाती बांधवांना, भगिनींना आरक्षण नाही ही स्थिती होती. काश्मीरमधल्या माझ्या भगिनीने लग्न केलं आणि ती जर बाहेर गेली काश्मीरच्या, भारतामध्ये कुठेही, तर तिला तिच्या वडिलांची प्रॉपर्टी सोडून द्यायला लागत होती, अधिकार मिळत नव्हते. एका देशामध्ये दोन न्याय. बाबासाहेबांचा अपमान कोणी केला? हे 370 ठेवून तुम्ही केलात ना. मग उद्धवजी, काँग्रेस आणि शरद पवारांच्या पक्षाला आमचा प्रश्न आहे, तुम्ही 370च्या बाजूचे काय विरोधातले? बरं, उद्धवजींचा युटर्न एवढा जोरदार असतो. आजकाल रेल त्या ठिकाणी असलेल्या गाड्या शिकवणाऱ्या, ड्रायव्हिंग लायसन्स देणाऱ्या ज्या सगळ्या इन्स्टिट्यूट्स आहेत तिथे त्यांनी लावलं यू टर्न, म्हणजे असा जाऊन असा असतो किंवा असा जाऊन असा असतो. मी एकाला विचारलं याचा अर्थ काय, तो म्हणाला यू टर्न, you म्हणजे उद्धव, उद्धव टर्न. कुठल्या गोष्टीत कधी टर्न मारतील सांगता येत नाही. पार्लमेंटमध्ये राणेसाहेब तुम्ही होता, 370ला म्हणे समर्थन, बाहेर आल्यावर विरोध, यू टर्न. सीएए ला म्हणे पार्लमेंटमध्ये होते त्यावेळेला समर्थन, बाहेर आले यू टर्न. अहो काय हा प्रकार आहे? तुम्हाला सगळ्यांना मी यासाठी सांगतो की फसवतील, सांगतील तुम्हाला हे करू ते करू, नंतर यू टर्न मारतील. मी तुम्हाला आजच सांगतोय, तो उद्धव टर्न आहे. तुम्ही फसणार नाहीच आहात, पण तुम्ही लोकांनाही सांगायला लागेल. आणि म्हणून ही निवडणूक जी आहे ना, ही निवडणूक जिल्ह्यासाठी सुद्धा तेवढीच महत्वाची आहे जेवढी देशासाठी आहे. विकसित भारताचं स्वप्न घेऊन मोदीजी आले. 1947ला देश स्वतंत्र झाला, 2047ला 100 वर्ष पूर्ण होणार आहे. आणि मग या उबाठाच्या लोकांना माहित नसेल तर म्हणून सांगतोय की जगामध्ये तीन वेगवेगळ्या पद्धतीचे देश असतात. एक अविकसनशील, म्हणजे जिथे डेव्हलपमेंट नाही, विकास नाही, गरीब देश. बिचारे ज्या देशातल्या नागरिकांना कोणी विचारत नाही हो. जगामध्ये कुठेही कुठली टेक्नॉलॉजी डंप करायची असेल, कचरा टेक्नॉलॉजी जातो तो त्या देशात टाकतात, कारण तो गरिबांचा देश आहे, त्याला कोणी विचारणार नाही. असे अविकसित देश आहेत. दुसरा कॅटेगरी आहे विकसनशील, डेव्हलपिंग, जी आता सुरू झाले, सुरू होत आहेत, पण त्यांना जगाच्या राजकारणामध्ये सगळीकडे मताचा अधिकार नाही, त्यांच्या मताला कोण विचारत नाही. असे देश विकसनशील देश आहेत. आणि मग थोडे थोडके देश आहेत अमेरिकेसारखे जे विकसित आहेत, डेव्हलप्ड आहेत.
या देशातील 140 कोटी नागरिकांचं स्वप्न आहे, जेव्हा भारत 100 वर्ष पूर्ण करेल तेव्हा आपला भारत अविकसित नाही, विकसनशील नाही, विकसित भारत झाला पाहिजे. ते स्वप्न पूर्ण करायचं आहे, हे घेऊन मोदी साहेब आलेले आहेत. आणि मग विकसित भारत म्हणजे काय? विकसित रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा हा मतदारसंघ, या ठिकाणी रोजगाराची निर्मिती, या ठिकाणी त्या ठिकाणी येणारा इन्व्हेस्टमेंट, या ठिकाणी सर्व आरोग्य व्यवस्था, या ठिकाणी शैक्षणिक व्यवस्था, उत्तम कनेक्टिव्हिटी, उत्तम रस्ते, या सगळ्यांसहित देश विकसित होणार म्हणजे आपला आपला मतदारसंघ, हे दोन जिल्हे त्या ठिकाणी विकसित होणार, ते पूर्ण करायचे, ते स्वप्न मोदीजींचं आहे. आणि म्हणून राणे साहेब का हवे? मोदी साहेब त्या ठिकाणी मेहनत करतील, स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकद लावतील.